नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, मी पोचलेली आहे माझ्या आजोळ्यात, तर म्हणजेच सोलापूर. सोलापूरमध्ये फताटेवाडी म्हणून आहे का नाही, तिथं माझा आजोळा आहे आणि सोलापूरमध्ये माझे मामाही खूप सारे आहेत. तर आता सध्या आम्ही पोचलो आहे. तुम्हाला आज माझ्या मावशी आणि आजीला भेटवते, आईच्या आईला, सख्खी माझ्या मावशीला आणि सख्खी माझी आजी, आईची आई, ह्या दोघींना तुम्हाला भेटवते. म्हणजे सचिन, सचिन माझा भाव, मावस भाव आहे. तर चला, आज तुम्हाला भेटवते. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला एक खुशी पण आहे आणि आतून एक हे पण आहे. काय सांगू, आज माझे साहेब, फुजी साहेब माझ्या संगतीला नाहीत, आमच्या संगतीला तर काय कामाने बाहेर गेले, म्हणजे बाहेर म्हणजे सासरवाडीला. कारण तुम्हाला सांगेन सासरवाडीबद्दल काय खूप इम्पॉर्टंट आहे सांगायचं आहे, पण साहेबांना बा परत येऊ द्या. तर चला, आज अ, मी पोचले इथं आजीच्या घरी. पण काय झालं बघा, काय ना का म्हणजे होतंच. मग इथं आले, माझ्या लहान भावा मामांची मुलगी, तर लहान मामा आहे का नाही, त्यांची मुलगी आजारी आहे, ॲडमिट होते, तरी मी गेली नाही हॉस्पिटलमध्ये, कारण पिलूची तब्येत एवढी खराब, त्यामुळे मी गेलीच नाही. ठीक आहे. आता केस वगैरे धुतलेले आहेत. तर इथून थोडंसं लांब आहे, सात आठ किलोमीटरच्या अंतरावर माझे मामा राहतात, कारण जॉब आहे. तुम्हाला घरबीर सगळं दाखवते, खूप छान बनवलेले आहेत घरबीर. पहिलं मी लहान असताना येऊन गेलेली होती, जेव्हा लग्नाच्या आधी दोन तीन वर्ष, त्याच्यानंतर आली नाही, आत्ता आली वीस वर्षानंतर. ठीक आहे. तर माझ्या मुलं मा मुलं पण आजी मावशींना पहिल्याच भेटले. तिथं माझे चुलते वगैरे खूप राहतात, सर्वांना भेटवते सोलापूरमधले सर्वांना. ठीक आहे. तर सध्या तर आपल्या.
चला, रेडी झाले आणि मी बसले, आम्ही बसलोय. माझी आजी, मावशी, सचिन, सोनू, पिल्लू, गायू आणि मम्मी, मी म्हणजे ड्रायव्हर दादा आपले. तर आम्ही रिक्षा घेतलेली आहे. मामा म्हणत होता की फोर व्हीलर मी पाठवत आहे, तू काय अं, रिक्षामध्ये येऊ नको. तर मला उलटी होते, तुम्हाला माहीत आहे. ऑलरेडी मी अं, तीन चार दिवसापासून मुलं आणि आम्ही सर्व आजारी आहे. मी म्हटलं, मामा, मी फोर व्हीलरनं येत नाही, मी रिक्षात येते आरामशीर. तर मामा म्हणले, बघ, आजारी पडशील. मी म्हटलं, बाबा, मी रिक्षात आले तर मला बरं असतं. तर पाऊस वगैरे इकडं खूप छान आहे. तर चला, आपण स्टार्ट आहे आता. मामाचं गाव बघा, आजीचं माझ्या. माझ्या आईची आई बघा, सेम टू सेम आईसारखी आहे. खूप हसलो आम्ही. आणि ही माझी मावशी, सगळ्यात मोठी मावशी. तर चार मावश्या आहेत मला आईला घालून, म्हणजे तीन मावश्या आणि आई एक, म्हणजे चौ चौघीजण बहिणी आहेत. तर माझी आजी सेम टू सेम माझ्या आईसारखी आहे. तर चला, आम्ही खूप एन्जॉय करत चाललेलो आहे रोडने. हे बघा, आई आपली लहानाची मोठी ह्या गावात झाली, म्हणून तुम्हाला गाव दाखवते. ह्या रिक्षावाल्या दादानी खूप छान छान जोरानं गाणे लावलेत ना, तर खूप खूप इतकी आनंद आहे ना, कारण माझी मावशी आणि माझी ना आजी माझ्यासोबत चाललेली आहेत मामापाशी घेऊन मला. माझी मुलं आहेत ना, पहिल्यांदा भेटले. गायू बसले, ना आजीच्या म्हणजे माझ्या मावशीच्या मांडीवर, म्हणजे गाय आजीच्या मांडीवर बसले. सोनू आईचा दोसरा काढून बसलाय, म्हणजे आजीचा, चितळीच्या आजीचा. ते माझी मावशी आणि आजी सोनू पिलूला आणि मला सर्व आणि गायूला माहिती देत आहे की इथं सरकारी शाळा मागं गेली आणि इथं इथून पुढं हो का इथं दाखवते माझी मावशी, इथं साईबाबाचं मंदिर आहे आणि इथं त्याच्या पुढं तालाब आहे, ते बघा दिसतंय. ड्रायव्हर दादाच्या डोक्यावरून पाण्याचं म्हणजे पाणी दिसायला लागले. इथं तलाब आहे. तर इतकं मस्त वातावरण वाटत होतं ना. माझी मो मावशी आजी म्हणत होते आपण परत इथं येऊ फिरायला, पहिलं मामाला भेटून येऊ. तर वातावरण गावाकडचं इतकं छान आहे ना, बघा किती हिरवळ आहे, गरमी नाही, मोसम एकदम छान आहे. पिल्लू बसलेली आहे आजीच्या समोर. माझी मुलं इतकी खुश आहे गावाला येऊन, पण पिल्लूचं तोंड बघू शकता आजारी पडल्यामुळे मुळे उतरलेलं आहे तोंड गाईचं पिल्लूचं. आणि गायू पण अनपाणी सोडून दिले, कारण गावाकडची मुलं आणि गावाकडच्या माणसांची खुशी बघून. तर गायूला एवढं प्रेम, म्हणजे सोनू पिलू आणि गायू तिघे भावंडांना इतकं प्रेम आणि आम्हाला दोघांना सुद्धा. तर गायूचा एवढा लाड झाला आहे, तिचं पाय टेकणं झालं आहे, नुसतं घरात नाही, नुसतं खेळायचं, एवढं खेळती. तर बघा माझी मावशी दाखवत आहे साखरचा कारखाना आहे. तर आजी पण म्हणते इथं उजव्या साईडला, पलीकडे बघू शकता तुम्ही साखरचा शुगर का फॅक्टरी आहे इथं. तर आमची मावशी आणि आजी सर्व माहिती माझ्या मुलांसाठी देत आहे. तर बघू शकता खूप मस्त वाटायला लागले, वातावरण पण छान आहे आणि आपली माणसं खूप दिवसातनं भेटली की किती आनंद भेटतो. तर माझी मुलं आणि आम्ही सर्व खूप खुश आहे. माझ्या मावशीला फक्त एकटा सचिन आहे, मुलगी नाही, म्हणजे आम्हालाच मुलगी मानते मावशी. तर मावशी आणि आजी पण एवढ्या खुश आहेत. आणि हो का टोल नाक्यापर्यंत पोचलो आहे. आणि इथं का नाही किशा पण एवढी म्हणजे खुश आहे ना, किशाचं पाय टेकना. तर जवळजवळ आलं आहे आपल्या मामाचं घर आणि स्टोरेज आपलं पण संपत आलेलं आहे. इथं आहे गव्हर्मेंट हॉस्पिटल, ठीक आहे. तर हॉस्पिटल खूप छान छान आहे तिकडे. उजव्या साईडला साईडला बघू शकता इथं लग्नाचं कार्यालय आहे, लग्नाचं. हो का माझी आजी सांगते बाळा इकडं बघ, इथं लग्न वगैरे होतात, कार्यालय आहे. तर सगळी माहिती बघा. आई इथं वाढून गेलेली आहे, आईचं गाव आहे, आई लहानाची मोठी इथंच झालेली आहे. तर आईच्या गावाला येऊन खूप मस्त वाटतंय. फायनली जवळ आलेलं आहे मामांचं घर. तर आपण त्याच्या आधी एअरपोर्ट आहे, हे एअरपोर्ट आहे मामांच्या घराच्या जवळच बनत आहे सोलापूरचं एअरपोर्ट. तर इथं आपण उतरायचं आहे, त्यासाठी रिक्षा साईडला घ्यायला सांगितलं. आणि इथं आपल्याला घ्यायचं आहे बेकरी आहे, पहिलं बेकरीमधून घेऊया आंबं. बघा इकडचे आंबं इतकी मस्त आहेत ना, मी काय सांगू, आपली म्हणजे कलमी आंबं. तर इथं आम्ही बेकरीमध्ये गेलो आहे, मावशी आणि मी, आजी, पिल्लू, गायू आमच्या मागं मागच आहे. तर इथपर्यंत पोचलोय. माझं म्हणजे मला असला आनंद होतोय ना, मी सांगू पण शकत नाही. मला माझ्या बहिणी खूप सारे मग कमेंट करायला लागलेत की ताई विजा सोलापूरमध्ये कुठं सांग ना, आम्हाला भेटायचं आहे. तर ताई मी नक्कीच तुम्हाला सांगेन, प्रॉपर हे सांगेन. कसं आहे माहिती आहे का, आता मला इथं तिथं धावपळ चालले, तुम्हाला मी सांगितलं आणि बोलवलं ते योग्य नाही. कारण का की कोण आजारी आहे तर मी माझे अ, थोरले मामा आहेत ना, करोनामध्ये वारलेत, मी तिकडं पळून जाणार म्हणजे तिकडं जाणार धावपळ करून. अजून फौजी साहेब आपले माझ्यापाशी नाहीत, म्हणजे मुलांचे तब्येत ठीक नाही, त्यात तुमचे तुम्ही आला तर पाहुणचार व्यवस्थित म्हणजे अ, झाला पाहिजे का नाही, मग ती फौजी साहेबांना आवडणार नाही. मग त्यासाठी ना थोडे मी इथं तिथं भेटून येते. जर टाईम भेटला तर सर्वांना मी नक्कीच सांगेन की ह्या या जागेवर आहे, येऊन आपण नक्कीच भेटू. ठीक आहे. तर कुणीही वाईट वाटून घेऊ नका. मला पण खूप इच्छा होत असते की सर्वांना भेटावं आणि हे करावं, कारण आमचे मामा वारले, मी आली नाही. माझे आजोबा वारले, असे हट्टेकट्टे होते आईचे बाबा वडील, तर मी आले नाही. माझा नाना वारला तरी, आणि आता थोरले मामा गेले त्याच्यानंतर वारले, एक्सपायर झाले तरी मी आले नाही. मग मेन मेन त्यांना मग मला महत्त्वाचं भेटायचं आहे ना, मग ती भेटते. कारण सचिन घेतलं आहे आता गायूला इथे आणि सोलापूरमध्ये फायनली मी सोलापूरमध्येच आहे. ठीक आहे आता सध्या. तर अं, सोलापूरमध्ये खूप सारे चेंजमेंट झालेले आहेत, कारण इतकं चेंजमेंट झालेलं आहे. पिलू झूम आउट करत आहे कॅमेऱ्याला, पिलू शूट करत आहे माझा व्हिडिओ. त्यामुळे ना अ, सोलापूरमध्ये काय अ, सुंदर सिटी शायद, हां मावशीने कमेंट केली होती सुंदर सिटी झाली तेव्हापासून. सुरेखा मावशीने कमेंट कमेंट केली की सुरेखा मावशीची इथं सासरवाडी आहे. तर मला खूप आनंद झाला की माझ्या सुरेखा मावशीची इथं सोलापूर सासरवाडी आहे. पंचवीस वर्ष का सोळा वर्ष म्हणली अ, की मी गेली नाही जयू. तर चला मी इथून बेकरीमधून घेतलं, पण न्या न्याला अ, ही बॅगच घेतली नव्हती सामान घ्यायला, तर मी बॅग घ्यायला गे- आलेली आहे. तर सुरेखा मावशीला हेच सांगते मी की अं, चला मावशी आपण लवकरच भेटू इथं सोलापूरमध्ये. बघा तुमची लेक येऊन चालली का नाही, मग तुम्ही आला नाही म्हणून काय झालं, मी तरी आले ना. तर अं, मावशीचं ससुराल आहे म्हणजे सासरवाडी. खूप आनंद झाला की माझ्या आजोळ्यात खूप सारे माझ्या म्हैश मावशी बहिणी पण आहेत. तर गाईला घेऊन सचिन आला, मीन मावशी मावशीच्या हातातच घेतलेलं, मग बॅग घेतली, बॅगेत ठेवलं आपण बेकरीमधलं सामान. तर इथून खूप जवळ आहे आता मामाचं घर. इथून एअरपोर्टच बनत आहे. ठीक आहे, इथं एअरपोर्ट म्हणजे मेन एरिया आहे. एअरपोर्ट इकडच्या साईडला, उजव्या साईडला आणि डाव्या साईडला आपल्याला मामाच्या घरी जायचं आहे.
त्यासाठी फळ फ्रूट तर घेतलेलं आहे. मावशीने दिलं बॅग आत ठेवलं आहे. तर थोडंसं आता इथं का नाही बेकरीतले आपण हे घेतलं खायला, पण फळं घेऊया. तर इथं आपण फळं घ्यायला गेलो आहे. गायू बसली मावशी, मी फळं घेऊन आलो. आणि चला आता जाऊया मामाच्या घरी. तर स्टोरेज संपत आलेला आहे. कोणी चला कुठवर चालतंय आपला व्हिडिओ चालू द्या, पण माझ्या मावशीला भेटून घेतला ना. अजून सर्व आहेत तिथं, ते सर्वांना भेटवणार आहे. खूप सारे रिश्तेदार आहेत, खूप सारे. आणि चला आता आपण गाडीत, मी पण आले आणि सचिन उभा आहे बाहेर. काय करायचं, खूप आनंद होतोय कारण गरमी नाही त्यामुळं मस्त वाटतंय फिरायला. तर इथं बघा एअरपोर्ट बनत आहे, हो का, इथं एअरपोर्ट बनत आहे. आणि त्याच आतल्या साईडला आपल्याला मामाचं घरी जायचं आहे. तर मामाच्या घरी जाण्यासाठी आपण स्टार्ट आपली रिक्षा तर जवळ आलेला आहे. मी स्टॉप केला व्हिडिओ आणि परत स्टॉप चालू केला आहे, कारण स्टोरेज आपला खतम झालेला आहे. तर ही मामाच्या हे म्हणजे जॉबसाठी राहतात, असं नाही की घरबीर त्यांचं इकडं घरबीर सगळंच आहे इथं पण. आता मी जिथं चालले तिथं. आणि जॉबसाठी सगळे बाहेर आहेत आणि जॉब करता करता इकडं तिकडं घर बांधून सर्वजण आहेत. तर चला आता तुम्हाला सर्वाला एक एक करून भेटवीन. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आपला स्टोरेज खतम झालेला आहे. मामाचं घर ह्याच्या पुढंच आहे, खूप जवळ. हो काही.